विधानसभेचे विरोधी पक्षनेते Vijay vadettivar हे छत्रपती संभाजीनगर येथे मुक्कामी आले असता आज ते जालना जिल्ह्याचे दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेणार असून भोकरदन तालुक्यातील कुंभार समाजातील नागरिकांना मारहाण झाली त्या संदर्भात त्यांची भेट घेणार आहेत. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुका येथे जाऊन दुष्काळाची पाहणी करणार असून ज्या कुंभार समाजाच्या व्यक्तींची जमीन बळकवण्याचा प्रयत्न केला त्यांचे घर पाडण्याचा प्रयत्न त्यांचीही भेट घेणार आहेत. यावेळी बोलताना Vijay vadettivar म्हणाले की जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचा विरोध करत बाबासाहेबांचा फोटो फाडलेला आहे. ते त्यांनी जाणून बुजून केलेलं नाही, मात्र भारतीय जनता पक्षानं लोक उगाचच त्यांचा टाहो फोडताना दिसतात. जितेंद्र आव्हाड यांनी याबद्दल जाहीर माफी मागितली आहे. मनुस्मृती अभ्यासक्रमात त्यांना आणायचं होतं. आता तो विषय बाजूला सारण्यासाठी आंदोलन करणं हा भारतीय जनता पक्षाचा कट आहे, असं Vijay vadettivar विधानसभेचे विरोधी पक्षनेते यांनी यावेळी सांगितलंय. Tejwarta news network.
तर जरा तुम्ही सविस्तर सांगा ना त्याच्यात.
नाही, कृषी मंत्री परदेशात गेल्याची माहिती आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दुष्काळाच्या संकटात घालून शेतकऱ्याला पंचेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये बियाणासाठी लाईनमध्ये उभं करून तुम्ही धाम घामाच्या धारा त्यांच्या शरीरातून काढून हे मात्र थंड हवा घेण्यासाठी गेले, हे खरं दुर्दैव आहे असं मी म्हणा. विशेष करून मराठवाड्यासारख्या भागामध्ये ज्या भागातले कृषी मंत्री आहेत, ज्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आत्महत्या झाल्या आहेत, ज्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात टँकरची आणि दुष्काळाची गावं आहेत, अशा जिल्ह्यातील जिल्ह्याच्या मध्ये मोठं संकट असताना सुद्धा आणि त्या विभागात संकट असताना हे बाहेर जाऊच कसे शकतात? इतकी शेतकऱ्याप्रती अनास्था यांची कशी असू शकते? हा खरा प्रश्न. त्यामुळे ह्यांना काही देणं घेणं नाही शेतकऱ्याशी. तुम्ही मरा वाचा काय करा, म्हणजे तुमच्या विभागीय बैठकीला मंत्री उपस्थित राहत नाहीत, कशाला झक मारायला मंत्री झालात तुम्ही? म्हणून जनता यांचा बंदोबस्त करेल. इतकी मस्ती आली आहे सत्तेची, टक्केवारी खायची, की राज्याला लुबाडण्याचंच काम आहे, लुबाडण्यात व्यस्त आहे. आपले धंदे इस्टॅब्लिश करा, लुटा, जेवढं लुटता येईल तेवढं लुटा. पुण्याच्या एक्सप्रेस, पुण्याचा रिंग रोडसाठी छत्तीस टक्के ते एकोणपन्नास टक्के अबाव काम दिलंय आणि ते अबावचे पैसे तिघेही पुणेकर, बारामतीकर, ठाणेकर वाटून घेत आहे.
असं सोळावर सोळा गुणांचा प्रश्न टाकण्यात त्या ठिकाणी आलेला आहे.
आता सोळापासून सुरुवात झाली, सोळावं वरीस धोक्याचं, ते पुढे काय होईल जर पुन्हा हे आले तर. म्हणजे मनुस्मृतीमध्ये ज्या काही गोष्टींचं आहे की जाती व्यवस्था मनुस्मृतीने निर्माण केलेली आहे की चांभार आणि चांभाराचंच काम करावं, ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्था पुन्हा या देशामध्ये लागू होतील आणि सर्वोच्च स्थानावर मनुस्मृती आणू पाहणाऱ्यांना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल आणि आपण सर्व त्यांचे गुलाम म्हणून भविष्यात जगू. त्यासाठी आता गुलाम म्हणून जगायचं नसेल बहुजनांना तर त्या संदर्भात आवाज उठवला पाहिजे आणि पुढं आलं पाहिजे.
पुण्याच्या घटनेवरून अजित पवार यांची नार्को टेस्ट करावी अशी अंजली दमानिया मागणी केली होती.